नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजी आजी म्हणजे नातवंडांवर जीवापाड प्रेम करणारी. आजी म्हणजे मायेची ऊब आणि माहेरचा ओलावा. आजी म्हणजे संस्कारांचा बटवा आणि आठवणींची तिजोरी. आजी म्हणजे पुढच्या पिढीला मागच्या पिढीशी जोडणारा हात. आजी जुन्या गोष्टी आणि वस्तूंचा वारसा सांभाळत नाविन्याचा हसत स्वीकार करणारी. प्रत्येक शब्दात काहीतरी शिकवून जाणारी. मोबाईल नसायचा त्यावेळी, पण मोबाईलपेक्षाही जास्त जवळची ती असायची. छोट्या छोट्या गोष्टीत काळजी करायची. आजी भूक लागली ग म्हटल्यावर लगेच चटपटीत असं काही बनवून देणारी. आठवतो मला आजही तिचा तो हसरा चेहरा आणि तिच्या चेहऱ्यावर असणारा तो निखळ आनंद. माझी आजी माझी आजी तिची गव्हाळ ग कुडी. माझी आजी माझी आजी तिची गव्हाळ ग कुडी. डोळा वात्सल्य पाझरे शब्दा अमृताची गोडी. डोळा वात्सल्य पाझरे शब्दा अमृताची गोडी. तूप साजूक मलई आंबा पिंपळाची छाया. होती याहुनी सुखद माझ्या आजीची ग माया. एक नाजूक गजरा छान शोभतो अंबाडी. कुंकू वर्तुळ कपाळी हाती काचेची बांगडी. नऊवारी पातळाचा तिच्या उबदार वास. तिचा जीव कासावीस प्रेमे भरविण्या घास. कुळ धर्म कुळाचार पार पाळी श्रद्धा भरे. तिचे पूत तिचे सोने नातवंडे रत्न हिरे. राब राबून राबून होत्या फुलल्या गनसा. सारा जन्म पाहुण्या केली तिन या ग बसा. माणसांचा अल्पमेळ देवा हीच तुझी खोड. वस्त्र ऋणानुबंधाचे तया ताटा तुट जोड. देवा मागण मागते देई आजीला निरोप. हवा हात तिचा शिरी अन कुस घ्याया झोप. हवा हात तिचा शिरी अन कुस घ्याया झोप.